ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव इतका सुंदर, हे जे आता ह्या पंधरा वीस दिवसात जे अनुभवाचे व्हिडिओ आलेले आहेत ना, आवर्जून सगळ्यांनी बघा. असे एक एक अनुभव ना आलेले आहे आहेत ना की म्हणजे ते अनुभव ज्यांनी ज्यांनी ऐकलेत ना तर त्यांना माहितीच आहे किती सुंदर हे अनुभव. आणि हे मला मी अगदी खात्रीपूर्वक सांगते, हे अनुभव मुद्दाम आईंनी सगळ्यांसमोर आणून ठेवलेले आहेत. का तर हे जे आत्ताचं जे जे युग आहे ना, ह्या युगात म्हणजे श्रद्धा बळकट होणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती लवकर श्रद्धा बळकट होत नाही. आपण बाकीचे उपाय बरेच करत राहतोय, म्हणजे हे हे काहीतरी उपाय, ते काहीतरी, ह्या जो जो ज्योतिषांनी, ह्या भटजींनी काहीतरी उपाय सांगितलेले असले आपण भरपूर करत राहतोय. पण मेन महत्त्वाची जी श्रद्धा आहे, आईंना हे पाहिजे की श्रद्धा दृढ करा, तुम्ही उपासना दृढ करा, उपासना अगदी नेमानं आणि अगदी मनापासून करा, हे आईंना पाहिजे. पण आपण काय करतोय, आपण श्रद्धा बळकट करण्यापेक्षा किंवा उपासना बळकट करण्यापेक्षा ही माझी इच्छा आहे ही पूर्ण होण्यासाठी काहीतरी उपाय कुठल्या तरी गुरुजींना, कुठल्या तरी भटजींना, कुणाला तरी ह्याला त्याला विचारून ये. आई म्हणतात सगळ्यावर उपाय आहे, नामस्मरण आणि आपलं भजन ह्या सगळ्यावर उपाय आहे, पण त्याला आपली श्रद्धा आणि आपलं आपण तेवढा वेळ दिला पाहिजे आणि तेवढी श्रद्धा दृढ ठेवून गुरूंवर विश्वास ठेवून, आणि तेवढा वेळ नसतोय आपल्याला. आपल्याला सगळ्या गोष्टी पटपट पाहिजे आहेत आज आज ह्याच्यासाठी ह्या आईंनी अनुभव आणून पुढे ठेवलेले आहेत. ह्या पंधरा वीस दिवसात जे पण अनुभव समोर आलेले आहेत ना, मी तर म्हणजे मी शेअर करून मी प्रत्येक अनुभव परत परत ऐकलेला आहे. मला इतकं हे वाटतंय की श्रद्धा जर असेल ना तर कुठली गोष्ट अशक्य नाही आहे. श्रद्धा आपली बळकट असेल तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे, एवढं मात्र खरं हे खरं आहे. तर नीता निरगुडे म्हणून आहेत इस्लामपूरच्या ताई, त्यांनी आजचा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणतात की माझे मिस्टर जे होते भाजी विकत होते आणि मी पण अशीच म्हणजे घरी कुणाच्या तरी कामं करायचं वगैरे असं करत होते, म्हणजे घरची कामं करत होते एक सात आठ वर्षापूर्वी. आणि म्हणजे आधीपासून आम्ही तेच करत होतो म्हणतात त्या. आणि आम्हाला तीन मुली. आणि मग हे जे आता परिस्थिती कशी असेल आपल्याला अंदाज येतोयच. मग ज्या वेळेला माझ्या मिस्टरांना एकदा म्हणजे आपण म्हणतो ना पावसाच्या ह्याच्यात वगैरे ना पायाच्या मध्ये असं बोटांच्या मध्ये पा पाणी जाऊन जाऊन जखमा होतात बघा, तशा टाईपमध्ये जखमा होऊन होऊन त्या म्हणजे ते तेल वगैरे लावलं तर कमी येतात आपल्या, पण त्यांच्या काहीतरी जास्त वाढायला लागल्या होत्या जखमा. असं पूर्ण पायापर्यंत पुढच्या व वरच्या आपण काय म्हणतोय वरचं पंजाब काहीतरी म्हणतोय ना आपण, तिथंपर्यंत त्या जखमा यायला लागल्या होत्या.
आणि मी जिथं कामाला जात होते त्या ताईंनी एकदा सांगितलं होतं की भजनाला वगैरे येत जावा, आमच्या आईंचं भजन ती असतंय तर भजनाला वगैरे येत जावा. तर म्हटलं माझी मुलीला एकदा मी घेऊन गेले होते, माझी तब्येत बरी नव्हती म्हणून माझ्या मुलीला कामासाठी मी घेऊन गेले होते. आणि तर त्या ताईंनी पुस्तक दिलेलं होतं, बालोपासनेचं पुस्तक दिलेलं होतं माझ्या मुलीकडं, आणि भजनाला वगैरे येत जावा त्यांना असं म्हणून सांगितलं होतं. आणि त्यांच्या घरी पण दर सोमवारी त्या भजन भजन हे करायच्या, तिथल्या म्हणजे कॉलनीतल्या सगळ्या बायकांना घेऊन त्या भजन करत होत्या म्हटल्या सोमवारचं. आणि मला कायम म्हणायचे की सोमवारी तरी तुम्ही येत जावा भजनाला वगैरे. तर त्या म्हणतात की मी असंच एकदा दोनदा गेले आणि नंतर मी म्हटलं की ते पायाचं तेवढं माझ्या मिस्टरांचं बरं होऊ दे म्हणून आईंना प्रार्थना केली की तेवढंच ते ते जरा पायाचं तेवढं बरं होऊ दे, त्यांना खूप त्रास होतो आहे. आणि औषधं वगैरे घेतली तर जरा प तेवढंसंच फरक पडल्यासारखं व्हायचं, परत सारखं ते त्रास व्हायचा, असं ते व्हायला लागलं होतं. मग एकदा त्या ताईच म्हटल्या म्हणलं की अलका नाव आहे त्यांचं, तर त्या म्हटल्या की तुम्ही तीर्थ जरा ते सॉरी अंगारा जरा पाण्यातून वगैरे घालून देवापुढं थोडंसं पाणी ठेवा, दे देवाला दाखवा आणि त्यातनं अंगारा आईंचा देते तो टाका आणि त्यांना प्यायला द्या, असं त्यांनी सांगितलं होतं. तर म्हटलं ते उपाय मी चार वेळा केल्यानंतर माझ्या मिस्टरांचं ते दुखणं थांबलं, आजपर्यंत परत ते दुखणं उठलेलं नाही आहे. हे जे अनुभव आहेत ना हे साधेसुधे नाही आहेत आणि हे प्रत्येक क्षणाला येत. तेवढ्या श्रद्धेनं आपण केलं ना तर तो अनुभव आलाच पाहिजे आणि येणारच. मी स्वतः मी स्वतः साक्षी आहे या गोष्टींना, मला मी स्वतः या गोष्टी मला खूप अनुभव आला आहे, खूप अनुभव. आणि तीर्थ आणि अंगारा हे तर म्हणजे कुणी म कुणीच नाकारू शकत नाही की त्यांनं होणार नाही म्हणून. तेवढी श्रद्धा आहे आईंच्या भक्तांची आणि आई ते करतात, ती गोष्ट पूर्ण करतात. तर ते झालं. त्या त्याच्यानंतर मग म्हटलं की म मला पण हे वाटायला लागलं, माझ्या मुली पण थोडं थोडं करायला लागल्या वगैरे. आणि नंतर एक वर्षभरात म्हणजे जे पण आता आपण म्हणतोय की इन्कम वगैरे आपण जे पण काहीतरी थोडंसं बाजूला काढून ठेवतच असतोय, जे पण आपलं असेल त्यातलं थोडंसं बाजूला करून ठेवत असतोय. तर ते म्हटल्या की जमापुंजी जरा बऱ्यापैकी आमची होती, तर आम्ही ठरवलं होतं की कुठंतरी असं प्लॉट वगैरे बघायचं, का तर आमचं जे होतं घर ते भाड्याचं होतं म्हटलं, आणि खूप भाड्यात खूप पैसा जात होता, तर आम्हाला असं एखादं मिळावं. मग मी थोडंफार आम्ही त्यावेळेला खूप जास्त करत होतो ना असं म्हटलं, पण मग आम्हाला आता अनुभव आलेला होता त्यामुळं आम्ही करत होतो. आणि म्हणजे दर रोजच्या रोज असं नाही, पण दर सोमवारी वगैरे आम्ही करत होतो, त्यांच्या घरी जाऊन हे करत होतो. आणि आधेमध्ये म्हटल्या की ह्याच्यात पण करत होतो आम्ही, घरात पण करत होतो आधेमध्ये पण. तर आम्हाला थोड्याफार चाली पण माहिती पडलेल्या होत्या.
आणि बालोपासना माझ्या मुली करायलाच लागल्या होत्या म्हटल्या. बालोपासनेचा नेम माझ्या मुली करायला लागल्या होत्या. आणि मग हे असं होताना म्हटल्या की आम्ही प्लॉट बघायचं हे केलं, पण तेवढं असं बजेट नव्हतं, पण आम्ही थोडंसं काढून ठेवलेलं होतं म्हटलं. पण आम्ही जे बजेट काढलेलं होतं म्हटलं, एक माणूस आलेला एक दिवशी आणि आ त्या दिवशी सोमवार होता म्हटला. सोमवारचं भजन आमचं झालं आणि मी सारखी हीच प्रार्थना असायची की कुठंतरी प्लॉट मिळू दे, म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये भले आपण झोपडं बांधून राहू किंवा शेड बांधून राहू, काहीही असू दे, पण आपलं भाडं भरण्यापेक्षा हे बरं असं वाटत होतं म्हटलं आम्हाला. आणि त्यात सोमवारचं भजन झाल्यानंतर एक माणूस आला म्हटला म्हटला आमच्या घरी आणि पाणी मागितलं त्यानं आणि आम्ही पाणी दिलं म्हणला. तर तुम्ही कुठला आहे, इथले कुठले दिसत नाही आहे वगैरे, त्या त्या ताईंनी विचारल्यावर त्या काय म्हटले की इथलाच आहे मी, पण आता इथं नसतोय, इथं काय आहे माझं प्लॉट जरा विचा विकायचं आहे, मी गावी आता राहतोय तिकडं, नाग काय नागरा आहे काहीतरी म्हणलं, तिकडं मी राहतोय आता आणि मी इथं माझं इथं जरा प्लॉट आहे तो विकायसाठी आलेलो. तर त्या म्हटला मला अचानक असं वाटलं की आपण आता भजन करायलो आहे, आईनीच पाठवलं का काय. आणि मग आम्ही म्हटलं की कुठं आहे तुमचा प्लॉट आणि आम्हाला पण प्लॉट घ्यायचाच आहे ते असं म्हणलं. तर अडीच गुंठे प्लॉट आहे. मग म्हणलं मग मी विषय सोडला की का तर आम्हाला एक अर्धा गुंठा वगैरे असं कुठंतरी किंवा एक गुंठा असं साध्या जागेत वगैरे, म्हणजे कुठंतरी खूप महागड्या अशा ठिकाणी नको, साध्या आपल्या कुठल्या तरी ठिकाणी असं पाहिजे होतं म्हणला. आणि त्यांचा ज्या एरियामध्ये प्लॉट होता तिथं तर आम्हाला शक्यच नव्हतं म्हटलं. आणि मग मी त्यांना विचारलं की असं दुसरीकडे वगैरे असलं तर सांगा. तर ते त्यांच्या त्या डोक्यात एकदम तोपर्यंत आलं. ते ते म्हणाले माझ्या भावाचा एक बंगला आहे आणि म्हणजे चुलत चुल चुलत चुलत भाऊ त्याचा एक बंगला आहे म्हटलं इथं, आणि तो इथं नसतो राहायला, तो बेंगलोरला असतो राहायला म्हटले. तर तो त्याचा एक इथं बंगला आहे आणि फक्त आईवडील इथं आहेत आणि स्वयंपाक वगैरे करणाऱ्या बायका येतात वगैरे स्व स्वच्छ करायला ते. तर त्यांना एक कुटुंब पाहिजेच आहे म्हटले की जे चोवीस तास तिथं त्यांनी तिथं म्हणजे त्यांच्यासाठी घर पण बांधले, म्हणजे दोन रूम पण बांधून ठेवलेले आहेत म्हटले की जे पण असं कायमस्वरूपी तिथं राहायला कुटुंब एखादं आलं तर आईवडिलांना आधार होईल म्हणून त्यांना पाहिजेच आहे कुणीतरी म्हटले. तुम्ही बघा म्हटले, जर तुम्ही भाड्यानं राहताय तर तिथं तुम्ही राहताय का बघा, इथून तुमच्या इथून म्हटले चार पाच किलोमीटरवरच आहे ते. जर तुम्हाला पण काही कामाला वगैरे प्रॉब्लेम येणार नसेल तर तुम्ही विचार करू शकताय म्हटले. मग त्यांचं आम्ही कार्ड घेतलं म्हटले, आम्ही एक दिवस गेलो मग भेटायला तिथं, तर ते फक्त त्यांचे आईवडील होते त्या दिवशी म्हटले आणि खूप चांगलं बोलले म्हणले, आम्हाला सरबत वगैरे केला. आणि नंतर मग त्यांच्या मुलाला त्यांनी फोन लावला, त्यांनी म्हटलं आम्ही एक आठ दिवसांनी येणार आहे, तुम्ही आधी भेटू मग विचार करू असं त्यांनी सांगितलं. का तर व्यवस्थित सगळी चौकशी केल्याशिवाय किंवा बाहेरून सगळं माहिती करून घेतल्याशिवाय कोण कुणाला कसं ठेवणार. मग मी त्या आठ दिवसात खूप आईंना प्रार्थना केली की आमचं भाडं तेवढं वाचू दे, तेवढंच भाड्याचे पैसे वाचले तर हे होईल. आणि मग त्यामुळं मी आईंना प्रार्थना करत होते, म्हटले की मग ते तेवढं मिळू दे आम्हाला. आणि ज्या दिवशी सर आले म्हटले भे त्या दिवशी आपण म्हणतोय की ह्या समाजात वाईट लोकं आहे, पण आपण गुरुमार्गात आल्यावर खूप चांगली लोकं आपल्या सहवासात येतात. हे वाईट म्हणजे आपलं खरंच खूप वाईट चिंतणारी लोकं अशी खड्यासारखं आहे आई बाजूला काढतात, पण चांगली लोकं तेवढीच जवळ आणतात. आणि तर ते सर आले आणि नंतर त्यांनी बाहेरून सगळी आधी चौकशी केलेली आणि मग त्यांनी आल्यानंतर ह्यांना कॉ कॉल केला. तर त्यांनी अजून भेटायला आल्यावरच त्यांनी म्हटले, हां माहिती आहे मला, तुमचं नाव काय आहे, तुम्ही कुठं राहताय, काय करताय, सगळं माहिती आहे म्हटले. म्हणजे त्यांनी आधीच सगळी चौकशी सरांनी केलेली होती त्या. तर म्हटले मी विचारले तुम्ही तुम्ही कुठं राहताय वगैरे, म्हणूनच मी भावाला वगैरे इकडं तिकडं सगळ्यांना सांगितलेलं की आसपासचंच बघा की जेणेकरून त्यांचं सगळं बॅकग्राऊंड आपल्याला काढता येईल. मी विचारपूस केली आहे तुमची वगैरे, तर तुम्ही येऊ शकताय म्हटले पुढच्या महिन्यात एक तारखेपासून वगैरे हे करू शकताय. फक्त मला इथं मला बाकी काही नाही आहे, माझ्या आईवडिलांना आधार पाहिजे म्हटले, मी इथं नसतोय त्यामुळं, आणि माझ्या आईवडिलांना आधार पाहिजे एक. मग चोवीस तास कोणीतरी घरात, म्हणजे तुम्ही तुमच्या कामं करू शकताय पण कोणी ना कोणी घरात असलं पाहिजे, अशा पद्धतीचं आम्हाला कुटुंब पाहिजे इथं राहायला. त्यांनी तसं सांगितल्यावर हे हे म्हटले म्हणले माझे मिस्टर की ही असेल त्यावेळेला मी जाईन किंवा मी गेलो भाजीला वगैरे तर ही हे करेल, तशाच प्रकारची कामं पण आम्ही हे करेन. तर त्यांनी सगळं बॅकग्राऊंड वगैरे सगळं आधी हे केलेलं, त्यामुळं त्यांनी लगेच हे केलं. आणि काय आईंचे म्हणजे आपण म्हणतोय ना, एकदा गुरुमार्गात आलं ना सगळी जबाबदारी गुरुंनी घेतलेली असतात. अडचणी येणार, त्रास होणार, आपले प्रारब्धाचे काय काही भोग असतात ते पण भोगायला लागणार, नाही असं नाही, पण त्याची तीव्रता मात्र कमी होणार. की आणि जर प्रारब्ध जर खरंच म्हणजे आपले मागचे कर्म जर खूपच चांगले असतील तर खूप लवकर गुरूंची कृपा होते आणि सगळ्याच गोष्टी फटाफट मिळत जातात. मग तर त्या म्हटल्या, तसं म्हटल्यानंतर मग आम्हाला पण बरं वाटलं. मग पैशाचा आता काही म्हणजे देणार का फक्त राहण्यासाठी जागा देणार वगैरे असं हे पण विचारायला पाहिजे. काही काही ठिकाणी फक्त राहाय राहण्यासाठी जागा देतात, वगैरे. तर त्यांनी म्हटले की तुम्ही इथं राहा, पण माझ्या आईवडिलांची फक्त व्यवस्थित काळजी घ्या आणि इथं जे जो आसपासचा परिसर आहे तो तुम्ही आपला म्हणून सांभाळा. बाकी मला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही आहे. मी तुम्हाला महिन्याला नऊ हजार रुपये देतो आणि तुमचं लाईट बिल, पाणी बिल वगैरे सगळं काय असेल ते आमच्या ह्याच्यातून हे होईल. फक्त मी तुम्हाला नऊ हजार देतो, पण आमच्या कुठल्याही ह्याच्यामध्ये म्हणजे कधी कसूर करू नका. माझ्या आईवडिलांची काय गरज असेल किंवा काही असेल तर क कधी कसूर करू नका त्याच्यामध्ये. तर म्हटलं आम्हाला एवढं भारी वाटलं की नऊ हजार मिळणार, वरती आपल्याला राहायला घर मिळणार, हे सगळं. तर मला मला असं वाटलेलं म्हटलं की फक्त राहायला देतील आणि काहीतरी आसपासचा एरिया साफसफाई तेन हे करायला तेन हे करतील, पण ते सर पण इतके चांगले म्हटले आणि आईंच्या कृपेनं अशी चांगली माणसं मिळाली, खूप चांगलं आहे म्हटलं आमच्या इथं. आता आता आम्ही आता इथं राहायला आलो आहे म्हटलं, आता दोन वर्ष होत आले. तर खूप भारी म्हटले. आमच्या मुलीचं लग्न स्वतः त्यांनी, माझ्या मोठ्या मुलीचं वय नव्हतं म्हटले, पण त्यांनी खूप चांगलं स्थळ काढलं म्हटलं. म्हणजे आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आणि त्यांनी कधी असं जाणवू दिलं नाही आम्हाला की आम्ही इथं त्यांचं त्यांच्याकडं काम करतोय वगैरे, असं कधी जाणवू दिलं नाही. आणि ह्या घरात आल्यानंतर मग म्हटला आम्ही रोजच्या भजन्या भजनाचा नियम केलेला आहे म्हटला, नेम केला आहे रोजच्या भजनाचा. रोजच्या रोज आम्ही सगळे मिळून प्रातस्मरण करतोय म्हटले, रोजच्या रोज, कितीही काही असू दे. आम्ही का काकूंना वगैरे पण सांगून ठेवले म्हटले, म्हणजे त्यांच्या आईवडिलांना, सरांच्या आईवडिलांना पण सांगून ठेवले, ह्या वेळेत आम्ही सकाळचं तेवढं भजन करतोय. तर त्यांनी म्हटले निवांत करा, निवांत हे करा. कधीही आम्हाला त्यांनी, आम्ही आता दोन वर्ष होऊन गेले म्हटले इथं येऊन, आम्हाला कधीही काय हे नाही, आम्ही आमचं काम व्यवस्थित चोख करतोय, त्यांनी जे सांगितले आम्हाला ते आम्ही करतोय आणि आमच्या सगळ्या मुलींची जबाबदारीसुद्धा त्यांनी घेतलेली आहे म्हटले. मग माझ्या मुलीचं वय बसत नव्हतं, पण त्यांनी इतकं चांगलं स्थळ काढलं. माझे जावई व्यापारी आहेत म्हटले, मला एवढं चांगलं स्थळ काढलं की माझे जावई जरी आ आता इथं आले माझे जावई वगैरे, तरी पण माझ्या आमचे आम्हाला दोन रूम दिलेले आहेत म्हटलं, तरी पण त्यांच्या घरातली एक बेडरूम माझ्या जावयांसाठी ते त्यांनी देतात म्हटले, त्यांनी कधी आले तरी पण. आणि माझे जावई वगैरे इतके चांगले, इतके निर्व्यसनी, आणि मला वाटलं नव्हतं म्हटले माझ्या मु मुलीला एवढं चांगलं, आणि बाकी दोघी मुलींनासुद्धा माझ्या शिक्षणासाठी वगैरे काही लागलं तर सांगा असं सांगितलेलं आहे म्हटलं.
हे जे आहे ना म्हणल्या की आम्हाला वाटतसुद्धा नव्हतं. हे जे आहे ना ही आहे गुरूंची कृपा. आणि रोजच्या रोज आम्ही म्हणला ताई रोजच्या रोज आम्ही आता ने म्हण आमचा नेम कधीच खंडित झालेला नाही म्हटलं. आम्ही ह्या घरात आलो आहे तसं प्रातस्मरण सुरू केलेलं आहे, कधीही आमचा नेम खंडित झालेला नाही म्हटलं. मग आमचं काय महिन्याचा प्रॉब्लेम वगैरे जरी आला तरी आम्ही बाजूला बसून माझ्या मुली ते पण आम्ही सगळे मिळून उपासनेला एकदम बसतो आहे. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, सगळे घराला उप घरात उपासनेला हजर असणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर म्हटलं आमच्या आता प्लॉट वगैरे पण घ्यायचं चाललेलं आहे, तर माझ्या स आमच्या सरांनी सांगितलेलं आहे की तुम्ही इथून हे करायचं नाही, मी तुम्हाला अर्धा गुंठा वगैरे किंवा एक गुंठा मी तुम्हाला हे करेन, पण आम्ही सांगतोय तोपर्यंत अजिबात इथून जायचं नाही आणि तुम्ही जायच्या आधी तुमचं घर होऊनच इथून तुम्ही जाणार, आम्ही हे करतो, असं त्यांनी हे केलं आहे. की एवढा विश्वास त्यांचा आमच्यावर बसलेला आहे ना. आम्हाला एक खूप चांगली फॅमिली आम्हाला मिळालेली आहे. आमच्या फॅमि आम आम्हाला पण त्यांचा तेवढाच मोठा आधार आहे जेवढा त्यांच्या आईवडिलांना आमचा आधार वाटतो आहे असं म्हणाल्या त्या. तर हे जे आहे ना ही असता गुरूंची कृपा. तर हे असेच अनुभव सगळ्यांना खूप छान छान येत येणार येत येणार म्हणजे येणारच. स फक्त आपले जे आता कोणी अडचणीत असेल, कोणी त्रासात असेल तर प्रारब्धाचे जे भोग आहेत ते कमी व्हावे म्हणून आपली उपासना दृढ करा. बाकीचे कुठले उपाय वगैरे करण्यापेक्षा किंवा इकडं तिकडं चौकशा करत बसण्यापेक्षा ते काय मला माहिती नाही की आता त्याचे रिझल्ट कसे असतात वगैरे, आम्ही मी तर कधी तसं हे केलेलं नाही, पण मी सांगते की तुम्हाला बाकी गोष्टी करण्यापेक्षा गुरूंचे एकदा पाय धरले ना तर ते शेवट आपला गोड करायला समर्थ असतात आपले गुरु. म्हणून उपासना आणि आपली जी सेवा आहे आणि सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट कर्म. आपले कर्म आत्ताचे असे ठेवायचे की पुढच्या पुढच्या वेळेला आपल्याला म्हणायला नाही पाहिजे की प्रारब्धाचे माझ्या भोग फार वाईट आहेत, माझं प्रारब्ध वाईट आहे, हे म्हणायला नको. म्हणून आत्तापासून कर्म चांगले करा. के करा म्हणजे मी तुम्हाला नाही सांगत, आपण सगळ्यांनी केले पाहिजेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आणि व्हिडिओ दोन ते तीन व्हिडिओ नाही सॉरी म्हणायला लागले, कॉल जे तुम्ही करताय ना दोन ते तीन या वेळेत करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेन अनुभव मला सांगा, आपण नंतर कधीतरी गप्पा मारू, मला सांगत जावा ताई मी नंतर कधीतरी कॉल करेन, त्यावेळेला आपण निवांत बोलू असं सांगा. पण ज्यावेळेला तुम्ही फोन करताय फर्स्ट टाईम त्यावेळेला अनुभव अनुभव पटकन सांगून हे करत जावा. का तर मग एखादा दुसरा फोन उचलला की दुसरा फोन उचलायलाच येत नाही, एखादा फोन उचलला की का तर एवढा वेळ बोललं जातं आहे आणि मग म दुसरा फोन घेणं शक्य होत नाही. तर ह्या गोष्टी तेवढ्या लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.